लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाच्या जिल्हाभर धाडी. अवैध वाळू वाहतूक, देशी विदेशी दारूची चोरटी विक्री, साठा, वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील चोरटी दारू विक्रेते, साठवणूकदार तसेच वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध धडक कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली असून माननीय पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंद्याबाबत प्राप्त होणाऱ्या माहितीच्या आधारे विशेष पथकाद्वारे छापेमारी करण्यात येत आहे. या अनुषंगाने जिल्ह्यातील पोलीस ठाणे सिल्लोड ग्रामीण, सिल्लोड शहर, बिडकीन, खुलताबाद, पैठण अशा सहा ठिकाणी धाडी घालण्यात आल्या. यामध्ये पोलीस ठाणे सोयगाव हद्दीतील जरंडी माळेगाव जाणाऱ्या रोडवर अवैधरित्या गौण खनिज वाळू ही विनापरवाना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना सुनील विजय सावळे, वय वर्ष 25, राहणार ओझर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव याला शिताफीने पकडून त्याच्या ताब्यातून वाळूसह ट्रक क्रमांक MH 18 BG 4411 असा एकूण 10,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन त्याच्या विरुद्ध पोलीस ठाणे सोयगाव येथे भारतीय दंड संहिता कलम 379 सह 21(1) गौण खनिज अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अवैधरित्या देशी विदेशी दारूची चोरटी वाहतूक, साठा करताना खालीलप्रमाणे छापेमारी करून 18 बॉक्स देशी विदेशी दारू, ज्यामध्ये 900 बॉटल, 1,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सिल्लोड ग्रामीण हद्दीतील केळगाव येथून राहुल उर्फ महेंद्र रतनलाल जयस्वाल, वय वर्षे 29, राहणार केळगाव, तालुका सिल्लोड यांनी त्यांच्या राहते घरात 180 mlच्या देशी दारूच्या 13 बॉक्स, ज्यामध्ये 636 बॉटल, ज्याची किंमत 46,560 रुपयाची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने लपून ठेवली होती. त्यावर सापळा लावून त्या शिताफीनं पकडून माल जप्त करण्यात आला आहे. पोलीस ठाणे सिल्लोड शहर हद्दीतील भराडी जाणारे रोडवर राजेंद्र चव्हाण, वय वर्ष 28, राहणार मोढा बुद्रुक, तालुका सिल्लोड हा त्याचे प्लाटिना मोटरसायकल 180 mlच्या देशी दारूचे दोन बॉक्स, ज्यामध्ये 96 बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना पथकाच्या सापळ्यात अडकला. त्याच्या ताब्यातून मोटरसायकल व दोन बॉक्स असा एकूण 26,670 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील लोहगाव येथील अनिल अशोक रुपेकर, वय वर्ष 42, राहणार लोहगाव यांनी 180 mlच्या देशी दारूच्या दोन बॉक्स, ज्यामध्ये 96 बॉटल गोणीमध्ये टाकून विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जाताना लोहगाव शिवारातील पानटपरीवर मुद्देमालासह त्याला ताब्यात घेण्यात आलं. खुलताबाद पोलीस ठाणे हद्दीतील बाजार सावंगी येथील आदर्श बँकेच्या जवळ मोटरसायकलवर भाऊसाहेब कारभारी नलावडे, वय वर्ष 40, बाजार सावंगी हा देशी दारूचा 180 mlच्या देशी दारूचे एक बॉक्स, ज्यामध्ये 48 बॉटल व मोटरसायकल असा एकूण 44,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पैठण पोलीस ठाणे परिसरातील बाजारतळ परिसरातील राहणारा राजेश साहेबराव पवार, वयवर्ष 32, राहणार बाजारतळ, पैठण यांनी अवैधरित्या 180 mlच्या देशी दारूच्या 31 बॉटल या विक्री करण्याच्या उद्देशाने लपून ठेवल्या 3100 मिळून आलेल्या आहेत. यातील आरोपी नामे राहुल उर्फ महेंद्र रतनलाल जयस्वाल, वयवर्ष 29, राहणार केळगाव, तालुका सिल्लोड, राजेंद्र चव्हाण, वयवर्ष 28, मोढा बुद्रुक, तालुका सिल्लोड, अनिल अशोक रुपेकर, वयवर्ष 42, लोहगाव, भाऊसाहेब कारभारी नलावडे, वय वर्ष 40, राहणार बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, राजेश साहेबराव पवार, वय वर्ष 32, राहणार बाजारतळ, पैठण. नमूद आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65E प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष पथकाद्वारे अवैध वाळू वाहतूक तसेच देशी दारूबाबत छापे मारून एकूण 11,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नमूद कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या विशेष पथकाने केलेली आहे. REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.